आणि विद्यादाना श्रेष्ठ अन्नदान आहे. काय अन्नदान करणारा पलीकडं जातो. नाही एवढ्या सापडत तुम्हाला तर शेवटला शास्त्रकर्त्यांनी एकच सांगितलंय की गाय घ्या, काय करा, दारातोंडी तिला बांधा, मुठभर चारा तिच्या पुढे टाका. बरं का माऊली? हा पा, मोकळे मोकळे हिंडू नका. हे माझी सेवा, सगळी सेवा ही व्यर्थ आहे. गायची सेवा ही फार जिसमी ज्याच्या घरी गाय नाही त्याच्या घरी गोविंद, गोविंद नाही त्याच्या घरी. आणि जगात सगळ्यात श्रीमंत कोण? ज्याच्या घरी गाई आहे. हे पैसे आहेत की काही श्रीमंतीचे? एक ज्याच्या घरी 5 गाई आहे त्याच्या घरी 10 गाई आहे, ज्याच्या घरी जास्त गाई असेल तो सगळ्या परी श्रीमंत आहे. सगळ्यात श्रेष्ठ श्रीमंत कोण? देव काही सोनं पाहत, घर माड्या दाड्या काही पाहत, दारातोंडी गाई आहेत का?